नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट जी अपडेट आली आहे मित्रांनो हवामान खात्याकडून की पुढील बहात्तर तास हे आपल्या राज्यातील या जिल्ह्यांसाठी आहेत अत्यंत धोक्याचे. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट आहे की पुढील बहात्तर तास हे राज्यातील या जिल्ह्यांसाठी अत्यंत धोक्याचे आहेत. मग पुढील बहात्तर तासांमध्ये राज्यातील कोणत्या जिल्ह्यावरती अतिवृष्टीचं संकट आहे, पुढील बहात्तर तासांमध्ये राज्यातील कोणत्या जिल्ह्यात होणार या ठिकाणी मुसळधार पाऊस, आणि पुढील बहात्तर तासांमध्ये काय आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, गावात, खेड्यात, वाडी वस्तीवर होणार या ठिकाणी अतिवृष्टी. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता पुढील बहात्तर तास हे राज्यातील या जिल्ह्यांसाठी अत्यंत धोक्याचे आहेत. मग पुढील बहात्तर तासांमध्ये राज्यातील कोणत्या जिल्ह्यात अतिवृष्टीची शक्यता आहे आणि असं काय घडणार आहे पुढील बहात्तर तासांमध्ये की राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला या ठिकाणी मुसळधार पाऊस पडताना दिसू शकतो. मग पुढील बहात्तर तासांमध्ये काय आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर, गावात, खेड्यात जोरदार पाऊस होणार या प्रश्नाचा अचूक उत्तर आता जाणून घेऊया. बघा मित्रांनो, डिप्रेशन तयार व्हायला लागलंय, कमी दाबाचा पट्टा तयार व्हायला लागलाय आणि तो कुठं मित्रांनो? बंगालच्या उपसागरात. तुम्हाला माहित आहे की बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा तयार झाला की त्याचा प्रभाव पडून आपल्या राज्यात पावसाचा जोर हा शंभर टक्के वाढताना दिसत असतो. मग सध्याच्या कंडिशनला बघितलं तर मित्रांनो, कमी दाबाचा पट्टा हा उडीसाच्या बाजूला तयार व्हायलाय. भुवनेश्वरच्या मार्गाने तो भारताच्या भूभागावरती प्रवेश करेल आणि मध्य भारतामध्ये मग पुन्हा कमी दाबाचं डिप्रेशनचं तीव्र क्षेत्र तयार होईल आणि याच्यामुळे मित्रांनो पुढील बहात्तर तासांमध्ये राज्यातील काही जिल्ह्यात अतिवृष्टी होणार आहे. खास करून विदर्भातील जे अकरा जिल्हे आहेत, ज्या चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, बुलढाणा या अकरा जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस, पण काही ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता व्यक्त केली आहे. त्याचबरोबर मित्रांनो मराठवाड्यात सुद्धा पाऊस वाढणार आहे. फक्त धाराशिव, लातूर आणि नांदेड व बीड या जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम, परंतु हिंगोली, परभणी, त्याचबरोबर जालना आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस या ठिकाणी दिसू शकतो. त्यानंतर खानदेशाचा विचार केला तर खानदेशात आपल्याला जळगाव, धुळे, नंदुरबार इथं पाऊस मात्र कमी दिसेल आणि पाऊस हलका ते मध्यम असेल. मध्य महाराष्ट्रात तुलनेनं पावसाची शक्यता येत्या बहात्तर तासात कमी आहे. म्हणजे आपण जर पकड पकडलं नाशिक, अहिल्यानगर, या अहिल्यानगरच्या पूर्व भागात पाऊस पडू शकतो, पण बाकी अहिल्यानगरमध्ये पाऊस नाही, नाशिकमध्ये कमी पाऊस आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर इथंही पाऊस कमी आहे. परंतु सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर इथं स्थानिक वातावरणानुसार हलका ते मध्यम आणि कुठं कुठं जोरदार पाऊस पडू शकतो. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, मराठवाडा आणि विदर्भ अकरा नाट एकोणीस जिल्ह्यापैकी जवळपास बारा ते पंधरा जिल्हे असे आहेत की जिथं मध्यम ते जोरदार पाऊस आणि कुठं कुठं अतिवृष्टी होण्याची शक्यता दिसत आहे. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, हवामान खात्याची ही मोठी अपडेट की येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात होऊ शकतो जोरदार पाऊस. आपण जर या जिल्ह्यातील रहिवासी असाल तर शेतातील कामं करत असताना मित्रांनो जीवाला जपून कामं करा, अडचणी भासू देऊ नका. दामिनी नावाची ॲप डाउनलोड करा मित्रांनो, की ज्यामुळे पंधरा मिनिटात पुढे वीज कुठं पडणार याची माहिती मिळेल. आणि सोबतच मित्रांनो, या असणाऱ्या मुसळधार पावसामुळे ओढ्या नाल्यांना अचानक त्या ठिकाणी पाणी वाढते, जीव धोक्यात घालून ओढ्या आणि नाले क्रॉस करू नका, एवढीच आपणास कळकळीची विनंती. आपला जीव लाखमोलाचा आपल्या कुटुंबासाठी आहे, लक्षात ठेवा. झाडाखाली थांबू नका, मोबाईल स्विच ऑफ करा जर मेघगर्जनेसह पाऊस होत असेल आणि विजांचा कडकडाट होत असेल तर.
तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.